मित्रांनो, असे शौक करायचे आहेत, स्वतःची जागा पाहिजे, शेतजमीन पाहिजे, तर आजचा हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी. पुणे मुंबईपासून जवळ अंतरावरचा हा प्रोजेक्ट आहे, मंडणगड तालुक्यातला. So stay tune and watch my entire video. जोरात गेला रे. नमस्कार, मी Abhijeet Patil, Royal Maharashtra YouTube channel आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की जे पुणा मुंबईपासून 2 ते 3 तासाच्या अंतरावरच्या या जमिनी आहेत. सदर ही जमीन पुण्यापासून 150 किलोमीटर आणि मुंबईपासून 180 किलोमीटर, तसेच नॅशनल हायवेपासून महाड मंडणगड नॅशनल हायवेपासून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरचे हा प्रोजेक्ट आहे. आम्ही याचे ऑफिशियल चॅनल पार्टनर आहोत. सदर हा प्रोजेक्ट जो आहे हा 3 टप्प्यामधला प्रोजेक्ट आहे. काही NA plotting आहेत, काही ॲग्रिकल्चर प्लॉटिंगमध्ये 1 एकर ते 65 गुंठे या पर्टिक्युलर साईजमधले काही प्लॉट्स आहेत आणि काही प्लॉट्स 11 एकर, 4 एकर, 4.5 एकर वगैरे अशा साईजमधले प्लॉट्स आहेत. सदर ही प्रॉपर्टी जी आहे ही मंडणगड तालुक्यात येते, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील किंवा आपण माझे नियमित रेग्युलर व्ह्युअर्स असाल आणि आपण चॅनल माझं सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा मुंबई पुण्यातले काही लोकं किंवा इतर महाराष्ट्रातले काही लोकं जे रत्नागिरीमध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये जमीन शोधतायत, शेत जमीन शोधतायत, त्यांच्यासाठी माझं चॅनल Royal Maharashtra हे नेहमीच उपयुक्त ठरत असतं. त्याच्यामुळे आपण जर माझं चॅनल Royal Maharashtra हे सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल पूर्णपणे सबस्क्राईब करा, आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला माझ्याकडून अनेक विविध प्रकारच्या जमिनीविषयक माहितीही मिळतील, तसेच लेटेस्ट अवेलेबल जमिनींबद्दल अपडेट्स मिळतील. आजचा हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यास
मित्रांनो, आता आपण ॲक्च्युअल प्लॉटवर आहोत. हा सदर माझ्या मागे जो पाहताय तो रोडपासून 11 एकर पहिल्यांदा NA plotting आहे आणि त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर प्लॉटिंग चालू होतं. एक एक एकरपासून काही छोटे मोठे प्लॉट साधारणतः 18.50 गुंठ्यापासून 65 गुंठ्यापर्यंत. पण आपण व्यवहार जे काय करणार आहे ते 40 गुंठे आणि त्याच्या 65 गुंठे ह्याच्यामध्ये, म्हणजे समजा 18.50 गुंठ्याचा एक प्लॉट आहे आणि 40 गुंठ्याचा एक प्लॉट आहे, तर तो क्लब करून 58.50 गुंठ्याचा प्लॉट वगैरे असा सेल आउट केला जाईल. असं हे ॲग्रिकल्चर प्लॉटिंग आहे.
आपण समोर जी हाय टेन्शन लाईन पाहताय ती आपल्या प्लॉटमध्ये नाही आहे, ती दुसरीकडून गेलेली आहे. सो हा प्लॉटिंगचा पार्ट नाही आहे, तो वेगळ्या सर्वे नंबरमधून गेलेली लाईन आहे ती. सदर हे जे आपण प्लॉटिंग पाहताय हे बेसिकली मुंबई पुण्यामध्ये राहणारे लोक आहेत की ज्यांना गावाकडच्या साईडला जमीन पाहिजे, एक प्लेन जमीन पाहिजे, एक चांगला प्रोजेक्ट पाहिजे, जो gated community kind of project, not exactly gated community but kind of a project असा की याच्यामध्ये आपण आपले जे NA प्लॉटिंग्समध्ये वगैरे जे काही कामगार आहेत त्यांच्या मदतीनं तुम्हाला इकडेही डेव्हलपमेंट करून देणार आहे. हां, at the same time development जी काही इंटरनल प्लॉटिंगमध्ये करायची असेल तर त्याचे एक्सपेन्सेस, लेबर वर्क वगैरे जे काही असतील, लेबर चार्जेस, ते आपल्याला त्या तत्सम व्यक्तींना पे करावे लागतील. आत्ता जरी गवताळ प्रदेश असला, आपल्याला प्लॉट समजताना थोडीशी अडचण होत असेल तरी हा ऑलमोस्ट प्लेन प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये सुरुवातीला ॲग्रिकल्चर प्लॉट जे आपण 22 प्लॉट काढलेले आहेत ते 22 प्लॉट हे प्लेन प्लॅट्यूवर येतात. आणि या प्लॉटचा दुसरा पार्ट जो आहे, जो थोड्याशा बल्क लँड्स आहेत, 4 एकरचे प्लॉट, 4.5 एकरचे प्लॉट, काही 11 एकरचे प्लॉट वगैरे, तर त्यातला 11 एकरचा जो पार्ट आहे तो थोडासा डोंगराच्या वरच्या साईडला जातो, अन्यथा बाकी ऑलमोस्ट प्लॅट्यू या पूर्ण 55 एकरचा हा प्लेन पार्ट आहे. अशा स्वरूपाचं जमीन आहे. हे या प्लॉटिंगचं मे महिन्यामध्ये डिमार्केशन इंटरनल सगळं केलं गेलेलं होतं. फक्त रस्ते तयार करणं आणि इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करणं ह्या कामांना वेळ लागणार होता, त्याच्यामुळे ही लॉन्च केली गेली नव्हती, जी आत्ता लॉन्च केली गेली आहे. सो बेसिकली अजून काही दिवसांनी ह्याच्यातलं गवत पूर्णपणे साफ केलं जाईल आणि आपल्याला त्याच्यामध्ये डिमार्केशन जे केलेलं आहे ते समजून येईल. त्याच्यामध्ये रस्ते पूर्ण डेव्हलप केले जातील, इलेक्ट्रिसिटी ज्या होम कन्झ्युमसाठी असते, रेसिडेन्शियल कन्झम्पशनसाठी, ती सिंगल फेज इलेक्ट्रिसिटी आपल्याला इकडे प्रोव्हाइड केली जाणार आहे. त्याचं पूर्ण एंटायर कनेक्शन हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत असं हे दिलं जाणार आहे. सो त्याच्यामध्ये आपल्याला इतर बाकीच्या ज्या प्लॉट घेतो त्यावेळेला रस्ता तयार करण्याचा खर्च किंवा इलेक्ट्रिसिटी नेण्याचा खर्च वगैरे असे जे काही खर्च होतात ते खर्च आणि होणारे ताप, होणारे व्याप, पाठपुरावा करण्यासाठी जाणारा वेळ, या सगळ्या गोष्टीची बचत आपल्याला या प्रोजेक्टच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. पूर्णपणे प्लेन प्लॉट आहे. हे प्लॉट्स जे आहेत हे मित्रांनो, माझा असा विश्वास आहे की हे खूप दिवस हे प्लॉट्स राहणार नाहीत, एक एक दीड दीड एकरचे जे बारके प्लॉट्स आहेत ते. त्याच्यामुळे आपण त्वरा करा हे प्लॉट्स पाहायला येण्यासाठी. याचं लोकेशन आहे मंडणगड तालुक्यामध्ये, महाड मंडणगड हायवेला हा प्लॉट आहे सडे शिरगावमध्ये.
तिथून आपल्याला इथे या प्लॉटच्या व्हिजिट आपल्याला अल्टरनेट वीकेंड म्हणजे लास्ट वीकेंड आणि त्याच्यानंतर सेकंड वीकेंड ह्या दोन्ही दिवसाला आपल्याला प्लॉट व्हिजिट अवेलेबल आहेत. सगळ्यांच्या कंबाईन व्हिजिट्स होणार आहेत, कारण बायर जास्त असणार आहेत, प्रोडक्ट जास्त आहेत त्याच्यामुळे. आणि आपल्याला मंडणगडला येऊन आम्हाला शनिवारी आणि रविवारी भेटून आपण प्लॉट व्हिजिट वगैरे करू शकता. माझी कृपया आपला विनंती आहे की अशा प्रकारच्या जमिनी जर आपल्याला शोधताय, 10 लाखाच्या आतलं प्रपोजल पाहिजे, चांगलं मुंबईपासून एक 2-3 तासाच्या अंतरावर, पुण्यापासून साधारणतः 2.5 तासाच्या अंतरावर, अशा स्वरूपाचं ज्यावेळेस प्रपोजल आपण शोधत असाल तर तुमच्यासाठी हे नक्कीच चांगलं प्रपोजल आहे. आपण व्हिजिटला येताना चेकबुक न विसरता आणा, कारण हा प्रोजेक्ट जो आहे याचं लेआउट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे यूट्यूब व्हिडिओमध्ये आत्ता दाखवत नाही आहोत. आपल्याला त्या ॲट अन ॲक्च्युअल तुम्हाला सगळे नकाशे आणि या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. We never share documents in our YouTube videos. So आपण सगळं पाहायला या ते पूर्णपणे. याच्यामध्ये रस्ते, मोठे मोठे रस्ते सगळे केलेले आहेत. कुठलाही प्लॉट ह्याच्यामधून रस्त्यापासून वंचित ठेवला गेला नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीचा लेआउट केला गेलेला आहे. असा हा प्लॉट जो आहे, हा 1 एकरचा प्लॉट जो आहे, 40 गुंठ्याचा प्लॉट, हा आम्ही 8 लाख रुपये प्रति एकर या दरानं आपल्याला ऑफर करत आहोत. ही किंमत फिक्स किंमत आहे. प्लॉट प्लेन पूर्ण स्वरूपाचा आहे. पाण्याची जी ग्राउंड वॉटर लेवल आहे ती खूप छान आहे. आमच्या NA प्लॉटिंग्समधलं गार्डन वगैरे, स्विमिंग टँक वगैरे पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आपल्याला स्विमिंग टँकचा वगैरे जर वापर करायचा असेल कंबाईनमध्ये कम्युनिटीचा असल्याला, तर थोड्याशा extra additional membership, life time membership NA प्लॉटिंग्समधून आपण घेऊ शकता आणि तिथे स्विमिंग टँकचा आपण वापर करू शकता. तिथे कम्युनिटी स्पेस वगैरेही मोठी आहे आणि इतरही सगळ्या गोष्टी सगळीकडे आपण उपलब्ध करून दिलेला आहे. असा पहिलाच प्रोजेक्ट असेल ज्याच्यामध्ये NA प्लॉटिंग्सही आहेत, छोटे मोठे ॲग्रिकल्चर प्लॉट्सही आहेत आणि मोठे प्लॉट्सही आहेत असं. सो आपली ती चॉईस असेल. आपल्याला जर शेतकरी दाखला आपल्याकडे नसेल आणि तो बनवायचा असेल तरीही आम्ही ही कामं करत असतो. सो तुम्ही आम्हाला त्यानिमित्तानंही संपर्क करू शकता. याचे रस्ते वगैरेचं जुनं डिमॉर्केशन आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसतंय, गाडीची चाकाचं वगैरे. आता हल्ली थोडंसं नवरात्रीच्या दरम्यान गवत वगैरे खूप वाढला असल्याकारणानं आणि ओला असल्याकारणानं आता लगेच त्याच्यावर काम करणं शक्य नाही. थोडे 8-15 दिवस झाल्यानंतर त्याचा क्लिअर लेआउट येईल. आपण आल्यानंतर ही पूर्णपणे तुम्हाला ह्याची साईट व्हिजिट वगैरे सगळी करवली जाईल, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की ह्याचा प्लेन बाजू आणि वर खाली बाजू काय आहे किंवा आपल्याला प्लॉट समजण्यास उपयुक्त राहील. असा हा सुंदर प्लॉटचा प्रोजेक्ट आहे.
त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने जर इन्व्हेस्ट करायची असेल तर कृपया मला संपर्क करा. माझा नंबर आहे 9420883311. माझा अजून एक नंबर आहे +91 9823434141. आपण मला संपर्क करा. आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर Royal Maharashtra हे चॅनेल न विसरता आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत राहीन. त्वरा करा, बाकीचे डिटेल्स आपण सगळ्या गोष्टी समोरासमोर आल्यानंतर बोलू. ईच फोर्थ म्हणजे पहिल्या महिन्याचा सेकंड आणि फोर्थ वीकेंडला याच्या साईट्स व्हिजिट्स अवेलेबल असणार आहेत. मी स्वतः आपल्याला साईट व्हिजिट घडवणार आहे आणि या प्लॉट्स, प्रोजेक्ट्स याबाबत आपल्याला माहिती देणार आहात. त्याच्यामुळे आपल्याला जर अशा प्लॉटमध्ये इंटरेस्ट आहे तर आपण संपर्क करा आणि व्हिजिटला या. Thank you.